बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय वर्तुळातून आहे. आमदार रोहित पवार शरद पवारांची भेट घेणार आहेत. शरद पवारांच्या निवासस्थानी थोड्याच वेळात दोघांमध्ये चर्चा होणार आहे. पक्षात संघटनात्मक बदल करावे ही मागणी रोहित पवार गेले काही दिवसांपासून लावून धरत आहेत. तसेच प्रदेश युवक अध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड झाली होती, त्यावर रोहित पवार नाराज असल्याच्या चर्चाही आहेत. आजच्या बैठकीत रोहित पवारांची नाराजी दूर होणार का याकडे आता लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यामुळे नाराजी दूर करण्यासाठी रोहित पवारांना पक्षात मोठी संधी दिली जाण्याची शक्यता आहे. तर गेल्या काही दिवसांपासून आमदार रोहित पवार पक्षात नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. तर आता त्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या निवासस्थानी रोहित पवार हे दाखल होऊन शरद पवारांशी चर्चा करणार आहेत. पक्षात संघटनात्मक बदल करावे ही मागणी रोहित पवार गेल्या काही दिवसांपासून करतायत. तसेच प्रदेश युवक अध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड झाली होती, त्यावर देखील ते नाराज असल्याची चर्चा होती. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटात आमदार रोहित पवार नाराज असल्याची चर्चा होती. त्यानंतर आता संघटनात्मक बदल करण्याची मागणी देखील गेल्या काही दिवसांपासून रोहित पवार करत होते. तर त्यानंतर आता शरद पवारांची भेट घेण्यासाठी रोहित पवार दाखल होणार आहेत. त्यांच्यामध्ये चर्चा काय होणार आहे याकडे तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र या संदर्भात काय माहिती आहे?
किरण, अगदी काही वेळामध्ये आमदार रोहित पवार शरद पवार यांची भेट घेण्यासाठी सिल्वर ओक या निवासस्थानी पोहोचतात आहे. आपल्याला माहिती आहे की नुकताच काही दिवसापूर्वी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन सोहळा नगर इथे पार पडला होता आणि या सोहळ्यामध्ये रोहित पवार आणि जयंत पाटील यांची जी भाषणं झाली होती यामधून नाराजी नाट्य जे आहे ते समोर आलं होतं. खास करून रोहित पवार यांनी आपल्या भाषणामधून हे सगळे मुद्दे उपस्थित केले होते आणि त्यानंतर अधिक करून जास्त या चर्चा ज्या आहेत त्या रोहित पवार यांच्या नाराजीच्या सुरू झाल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर आजची भेट जी आहे ती महत्वाची मानली जाते. रोहित पवार यांना संघटनेमध्ये मोठं कुठलं पद संघटनात्मक पातळीवरती देण्यात येत आहे का आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, हे देखील आजच्या या भेटीतून स्पष्ट होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक जी आहे ती नुकतीच पार पडलेली आहे आणि यानंतर सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष जे आहे ते विधानसभा निवडणुकीवरती लागलेलं आहे आणि त्या दृष्टीनेच संघटनात्मक पातळीवरती रोहित पवार असतील, रोहित पाटील असतील, या सगळ्यांची नावं जी आहेत ती चर्चेत आहेत. त्यांना पक्षीय पातळीवरती पदं दिली जातील अशा पद्धतीची देखील चर्चा आहे. त्यामुळे आता शरद पवार या सगळ्या संदर्भात नेमका काय निर्णय घेतात आहे हे पाहणं महत्वाचं असेल.
अगदीच देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.